नमस्कार, समृद्ध कला क्लासमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. मागील भागात आपण रांगोळी काढण्यासाठी घरातील कोणत्या वस्तूंचा वापर करू शकतो ते पाहिले. आज आपण त्या वस्तूंचा रांगोळी काढण्यासाठी प्रत्यक्ष कसा उपयोग करायचा ते पाहूया. मागील व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कोणत्या साहित्याचा कसा उपयोग करायचा ते आपण पाहूया. हे बघा, पेपर आहे हा, कोणताही पेपर घेऊ शकता तुम्ही. त्याच्यामध्ये त्याचा कोन करायचा आणि याचे दोन उपयोग आहेत, एक रांगोळी काढण्यासाठी आणि रांगोळी बॉटलमध्ये भरण्यासाठी आपण याचा उपयोग करूया. हे बघा, रांगोळी अशी टाकायची आणि कोणतंही एखादं झाकण किंवा छोटं किंवा मोठं झाकण घेऊन आपल्याला त्याच्याभोवती बिंदू काढायचे. बिंदू काढण्यासाठी आपण उपयोग करू शकतो. वेगवेगळे आकार सुद्धा यांनी काढू शकतो. प्रियंका पवार यांनी विचारलेलं की बोटातून रांगोळी पडते त्याच्यासाठी काय करू शकतो, तर या कोनचा, बॉटलचा उपयोग करून वेगवेगळे बिंदू, रेषा व्यवस्थित काढता येतात. तसेच झाकणाचा उपयोग आपण हे गोलसाठी केलेला आहे. ही पाण्याची बॉटल आहे, त्याचा उपयोग पण बिंदू रेषा काढण्यासाठी आपण करणार आहोत. या बॉटलचं झाकण जे आहे ते झाकणाला टोकदार यांनी होल करायचं आहे. मी होल करून घेतलेला आहे आधी. त्याच्यामध्ये कोनने आपण रांगोळी भरूया. आता या फेविकॉलच्या बॉटलचा वापर करायचा आहे, त्याच्यासाठी ते पण बिंदू, रेषा किंवा वेगवेगळे आकार आपण किंवा चिन्ह याच्यासाठी ह्या फेविकॉलच्या किंवा इतर ज्या छोट्या बॉटल असतात त्यांचा उपयोग करू शकतो. आता आपण पेनाचा उपयोग करणार आहे. पेनाचा उपयोग करून हे जे बिंदू काढलेले आहेत त्या बिंदूला असे टोकदार तुरे करू शकतो.
हे बघा, या बॉक्सचा उपयोग आपण रांगोळीसाठी काढण्यासाठी करूया. हे बघा, टोकदार बॉटल आहे. व्यवस्थित आकार येतो. त्यानंतर बांगडीचा उपयोग करूया आपण. या बाउलचा उपयोग सुद्धा आपण गोल काढण्यासाठी करणार आहोत. हे बघा, बाउलने आपण मध्ये गोल काढलेला आहे. आता आपण हे पेपर कप आहेत, त्या पेपर कपचा उपयोग आपण करणार आहोत. ते कसं करायचं तर हा पेपरचा कपचा बेस जो आहे खालचा तो कट करून घ्यायचा. दोन कप घ्यायचे, त्याच्यामध्ये आपण मागच्या ह्याच्यात सांगितले जाळीदार कपडा आपल्याकडे असेल तर तो या जाळीदार कपडा या पेपर कपवर ठेवायचा आणि दुसरा पेपर कप कट केलेला त्याच्यावर ठेवायचा आणि याच्यामध्ये रांगोळी टाकायची. यामध्ये आता रांगोळी टाकायची, त्यासाठी जाळीदार कपडा असल्यामुळे खाली रांगोळी सांडेल, पण त्याच्यासाठी दुसरा एखादा कप घेऊन तो खाली ठेवायचा आणि त्याच्यामध्ये रांगोळी भरायची. बघा, अशा प्रकारे हे रांगोळी भरण्यासाठी किंवा रंग भरण्यासाठी याचा उपयोग आपण करू शकतो. हे बघा, कान साफ करण्याचा बड्सचा उपयोग आपण रांगोळीत करूया. हे बघा, ही जुनी रिंग आहे, तिचा काही उपयोग नाही, तर तो आपण रांगोळीमध्ये मोठा गोल काढण्यासाठी उपयोग करायचा आहे आणि त्याच्यामध्ये रांगोळी घालण्यासाठी गाळणीचा उपयोग करायचा आहे.
बघा, ज्यांना गोल काढता येत नाही त्यांनी या रिंगचा किंवा डिशचा उपयोग आपण करू शकतो. या टोकदार बॉटलचा उपयोग आपण बिंदू काढण्यासाठी करणार आहोत. बघा, हे चमच्याचा उपयोग आपण आता ह्या बिंदू काढलेत त्याच्यावरती करायचं आहे. असं थोडंसं दाब द्यायचं आहे आणि गोल करायचं आहे. तसंच या लांबट चमचा आहे त्याचा आपण असा उपयोग करू शकतो. हे फुलांना आकार देण्यासाठी, पाकळ्यांना आकार देण्यासाठी करायचं आहे. बघा, सुपारीचा उपयोग आपण करूया आता. एकच याच्यामध्ये मी तुम्हाला वेगवेगळ्या साहित्याचा वापर कसा करायचा ते दाखवते. या चमच्याचा, काट्या चमच्याचा उपयोग करणार आहोत. बघा, हे बघा, ही सुरी आहे, आपल्याला बर्थडेला केक बरोबर मिळते ती. त्यांनी आपण आकार देऊ शकतो पानांचे वगैरे काढलेल्या रांगोळी. हे बघा, ही पिठाची चाळणी आहे, तिचा वापर आपण मोठ्या रांगोळ्यांचा रंग भरण्यासाठी करणार आहोत. याच्यामध्ये फक्त रांगोळी मिक्स नसलेले रंग वापरायचे आहेत. हे बघा, हा रंग आहे तो रांगोळी मिक्स नसलेला रंग आहे. जास्त मोठ्या रांगोळ्या असतात त्यांच्यासाठी ह्या पिठाच्या चाळणीचा उपयोग आपण करायचा आहे. हे बघा, हे टूथपेस्टचं झाकण आहे आणि हे टोमॅटो सॉसच्या बॉटलचं झाकण आहे. असे झाकणांचा उपयोग आपण ह्या पुठ्ठ्यावर चिटकवून बिंदू काढण्यासाठी करणार आहोत. हे बघा, हे असं बिंदू छान येतात त्यांनी.
आणि आता ह्या झाकणाचा उपयोग आपण वेगवेगळ्या डिझाईनसाठी करू शकतो. पेन्सिलनी या रंग टाकल्या त्याच्यावरती फुलांचा आकार काढू शकतो. ह्या चमचाचा उपयोग बिंदू काढण्यासाठी करते मी. हे बघा, या झाकणाचा, छोट्या झाकणाचा उपयोग आपण करायचा आता. हे बघा, आपण लक्ष्मीची पावलं या साहित्याने काढलेले आहे झाकणाने. आपण या ब्रशचा उपयोग करू शकतो. हे बघा, या वर्तमानपत्राचा उपयोग आपण रेषा काढण्यासाठी करणार आहोत. हे बघा, स्टीलच्या पट्टीचा वापर सुद्धा आपण रेषा काढण्यासाठी किंवा रांगोळी सरळ येण्यासाठी आपण करणार आहोत. अशा प्रकारे सर्व साहित्यांचा आपण जसं लागेल तसा उपयोग करायचा आहे रांगोळीमध्ये. अशा प्रकारे अनेक साहित्यांचा वापर आपण रांगोळीमध्ये करू शकतो. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.